श्रावण महिन्यातील पहिला पवित्र सण म्हणून नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. विशेष करून महिला व मुलींसाठी या सणाला फार महत्त्व दिले जाते. दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या कोरेगाव येथील सरस्वती महाविद्यालयात इयत्ता पाचवी व सहावीतील शेकडो विद्यार्थिनींना बरोबर घेऊन नागपंचमी सणानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नागदेवतेच्या प्रतिमेचे प्रथमतः पूजन करून आकर्षक रांगोळी परिसरात काढण्यात आली होती. लोप पावत चाललेल्या आपल्या सणांच्या रूढी, परंपरा, रीतिरिवाज याबद्दल शिक्षकांनी विद्यार्थिनींना संपूर्ण माहिती दिली. त्याचबरोबर झिम्मा फुगडी खेळण्याचा आनंदही विद्यार्थिनींनी यावेळी लुटला.
मशागत करण्याची वेळ येते. शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते, शेतीची मशागत केली जाते, कामाची वर्दळ शेतामध्ये चालू असते. असेच हा शेतकरी व त्यामुळे नागदेव देवतेचा कोप झाला आणि अशी ही समजूत प्रचलित आहे. त्यामुळे या दिवशी शेतकरी शेतामध्ये नांगरत नाही, कोणीही खणत नाही, घरी.
अगं पोरींनो, असं घ्या, असं करा, नाही तर इथे लावा, करा, लावा इथे, करा, लावा. त्या काढताना दाखवा, फोटो काढा. अगरबत्ती अशी ओवाळा. आता ती नाही आहे पेटलेली तरी ओवाळा, ओवाळा की अशी. हा.
फूल एक आहे ते वाहा.
हा, वाहा. म्हणजे नागाची पूजा केली की नाही? केली ना? हा, फुल वाहा तिथे खाली. खाली खालीच ठेवा खाली. हा, पडू दे तिथे खाली.
सखे सखे वारुळाला, नागोबाला पुजायाला पुजायाला, बालपण त्याला वाहू नागिनीचा रंग घे, नागोबाला फुलं वाहू लाल मनी माती रे औक्ष मागू कुंकवाला कुंकवा होणार हाय. चंद्राची रोहिणी मी होणार हाय. आई माझी जशी ग रोहिणी तशी ग, तिच्यासारखा संसार मला करायचा हाय. तिच्यासारखा संसार मला करायचा हाय. पंचमी नागाची बहीण भावाची, चंद्राची रोहिणी मी होणार हाय. चंद्राची रोहिणी मी होणार हाय. बाप माझा जशी, चंद्राची रोहिणी मी होणार हाय. चंद्राची रोहिणी मी होणार हाय. भाऊ माझा जसा ग शंकरा तसा ग, त्याच्या बर माहेरी जायाचं हाय. त्याच्या बर माहेरी जायाचं हाय. पंचमी नागाची बहीण भावाची, चंद्राची रोहिणी मी होणार हाय. चंद्राची रोहिणी मी होणार हाय.